श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर, तैसे हे स्वामी चरित्र अध्यायाध्यायी वाढले. द्वादशाध्यायाचे अंती श्रीपाद भट्ट बाळाप्पा परती कपटयुक्तीने फसवू पाहती परी झाले व्यर्थची. खिन्न झाला चोळाप्पा म्हणे श्रीची पूर्ण कृपा मजहुनी तया बाळाप्पा प्रिय असे झाला. वर्तले ऐसे वर्तमान बाळाप्पा एकनिष्ठ धरोन स्वामी सेवा रात्रंदिन अत्यानंदे करीतसे. स्वयंपाकादिक करावयासी लज्जा वाटतसे त्यासी. तयात एके समयाशी काय बोलती समर्थ, निर्लज्जाशी सन्निध गुरु असे जाण निरंतरू. ऐसे बोलता सद्गुरू बाळाप्पा मनी समजला. अनेक उपाये करून शुद्ध केले बाळाप्पाचे मन. स्वामी विणे दैवत अन्य नसेची थोर या जगी. सेवेकरांमाजी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथ. तिने सेवेकरांस नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकार बोलोन करी सर्वांचा अपमान. परी बाळाप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणे एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामींशी बाळाप्पा ते उठविले. श्रीते धरुणिया करी घेऊन गेले बाहेरी. पाहोनिया ऐशी परी बाई अंतरी कोपली. म्हणे याने येऊन स्वामी केले आपणा अधीन. माझे गेले श्रेष्ठपण अपमान झाला. तैपासुनी बाळाप्पाशी त्रास देत अहर्निशी. गाऱ्हाणे सांगता समर्थांशी बाई ते शब्द ताडिती. अक्कलकोटी श्रीसमर्थ प्रथमता ज्याचे घरी येत तो चोळाप्पा विख्यात स्वामी भक्त झाला. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत. तयासी द्रव्यांश बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येत राजमंदिरामाजी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले. कोण्या भक्ते समर्थांशी अर्पिले होते चंद्रहारासी. सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीचे मनात विचार येता त्वरित सुंदराबाईशी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली तो आहे चोळप्पा जवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला. गंगूलाल जामदार चोळप्पा जवळी ये सत्वर. म्हणे द्यावाजी चंद्रहार राणीसाहेब मागती. चोळाप्पा बोले तयासी हार नाही आम्हापासी. बाळाप्पा ठेवितो तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकून उत्तर गंगूलाल जमादार बाळाप्पा जवळ येऊन सत्वर हार मागू लागला. बाळाप्पा बोले उत्तर आपणापाशी चंद्रहार परी चोळाप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे. ऐसे ऐकून बोलणे जमादार पुसे चोळाप्पा कारणे. जबाब दिला चोळप्पाने बाळाप्पा देती तरी घेईजे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतोन नृपमंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळाप्पाची ऐकून कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईनेही गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळाप्पाचे करी जो होता आजवरी तो काढून त्यास दुरी करावे राणी म्हणतसे. पहिलेच होते बाईच्या मनी सहाय्य झाले आता राणी. सुंदराबाईचा गगनी हर्ष तेव्हा न समावे. चोळाप्पाने आजवरी केली समर्थांची चाकरी. धनप्राप्ती तया भारी समर्थ कृपेने होतसे. असो एके अवसरी काय झाले नवलपरी. बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत.
एक वस्त्र तयावेळी पडले होते श्रीजवळी. तयाची करोनिया झोळी समर्थ करी घेतली. अलख शब्द उच्चारिला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तया वेळा सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थे काय असे उणे तेथे. जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकीता आणून. न लागता एक क्षण शंभरावरती गणती झाली. झोळी चोळाप्पा ते देऊन समर्थ बोलले काय वचन. चोळाप्पा तुझे फिटले ऋण सर्वस्व सवस्त आता असावे. पाहोनिया द्रव्याशी आनंद झाला तयाशी. परी न आले मनासी श्रीचरण अंतरले. तयाशी झाले मास दोन पुढे काय झाले वर्तमान. राणीच्या आज्ञेन शिपाई दोन स्वामीजवळी पातले. त्यांनी उठवून चोळाप्पाशी आपण बैसले स्वामीपाशी. चोळाप्पाच्या मानसी दुःख फार झाले. स्वामी पुढे वस्तू येती त्या शिपाई उचलती. चोळाप्पा ते काही न देती ने तरी काही घेती हिरवून. चोळाप्पाशी दूर केले बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले बाळाप्पा सेवा करिताती. कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळप्पावरी रागवोनी दृष्टोत्तरी ताडन करी बहुसाळ. ते ऐकोनी बाळाप्पाशी दुःख झाले मानसी. सोडून स्वामी चरणांशी म्हणती जावे येथोनी. ऐसा केला विचार झाला असता रात्र. बाळाप्पा गेले बिराडावर खिन्न झाले मानसी. आज्ञा समर्थांची घेऊनी म्हणती जावे येथोनी. याकरिता दुसरे दिनी समर्थांजवळी पातले. आपुली आज्ञा घ्यावयासी बाळाप्पा येतो या समयाशी. अंतर्ध्यानी समर्थांशी तत्काळ विदित झाले. तेव्हा एका सेवेकऱ्यास बोलले काय समर्थ. बाळाप्पा दर्शनास येत त्यासी आसन दाखवावे. बाळाप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपण मिळेना. कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळाप्पाने देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्ने आले सुंदर. तेथे जाऊन सत्वर आसन त्यांनी मांडले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत. हिशेब ठेविता जपाचा काढून दिले बाळाप्पापाशी आनंद झाला बाईचा. गर्व भरेती कोणाशी मानिनाशी झाली. सुंदराबाईशी करावे दूर समर्थांचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करोनिया दाविती. जे कोणी दर्शना येत त्यांशी बाई द्रव्य मागत. धनधान्य साठवीत ऐशा प्रकारे करोनी. बाईची कृत्ये दरबारी विदित केली थोर थोरी. बाईने राहावे दुरी श्रीचरणापासुनी. परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. याकारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी. तयांसी हुकूम झाला सत्वरी बाईशी दूर करावे. परी राणीस भिवूनी तैसे न केले तयांनी. समर्थ दर्शनाशी एके दिनी कारभारी पातले. तयांशी बोलती समर्थ कैसा करिता कारभार. ऐसे ऐकुनिया उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठवले फौजदाराशी. कैद करोनिया बाईशी आणावे म्हणती सत्वर. आज्ञेप्रमाणे सत्वर बाईशी बांधी फौजदार. बाई करी शोक फार घेत उर बडवूनी. फौजदाराशी समर्थ काही एक न बोलत.
कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामीचिया सेवेकरिता सरकारातुनी तत्वता पंच नेमुनी व्यवस्था केली असे नृपराये. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळाप्पासी. म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातुनी. बाळप्पा बोले तयांशी द्रव्याशा नाही आम्हाशी. आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळाप्पाचा जप होता पूर्ण एका भक्तास सांगून. करविले श्रीनी उद्यापन हिशेब जपाचा घेतला. बाळाप्पांनी चाकरी एक तप सरासरी केली उत्तम प्रकारे. समर्थां ते प्रिय झाले. जे जे झाले स्वामी भक्त त्यात बाळाप्पा श्रेष्ठ. तयावरी श्रीसमर्थ करीत होते प्रेम बहु. ऐसे बाळाप्पाचे चरित्र वर्णिले असे संकलित. स्वामीचरित्र सारामृतांत चरित्र सार घेतले. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरुचरणी आसक्ती. तेणे येत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थची. दृढ निश्चयाचे उदाहरण हे चरित्र असे पूर्ण. श्रोती होऊनी सावधान श्रवण आदर धरावा. उगीच करीती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करीती. सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू. पुढली अध्यायी सुंदर कथा एक ऐका श्रोते देऊन चित्ता. जेणे निवारे सर्व व्यथा पापराशी दग्ध होती. अक्कलकोटी निवासिया जया जयजी स्वामीराया. रात्रंदिन तुझ्या पाया विष्णुशंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र नानाप्राकृत कथा समंत सदा भक्त परिसोत त्रयोदश गोडोध्यायः. इति श्री स्वामीचरित्र सारामृते त्रयोदशाध्याय श्री स्वामी चरणार्पणमस्तु.